गुरुवर्य आणि इथं जमलेल्या व्यासपीठावर अध्यक्ष आणि वर्ग शिक्षक आणि इथं आजी माजी माझे सहकारी आणि विद्यार्थी. मी या शाळेत आठवी ते दहावी 3 वर्ष शिकलो. सध्या मी आता मुंबईला राहत असतो. सध्या मी टेक्निशियन या कंपनीत काम करत आहे मुंबईला. तिथे टायमर बनतात, इलेक्ट्रॉनिक्स कॉम्प्युटर पार्ट बनतात, त्या कंपनीत मी जॉब करत आहे. हे काय होऊ शकलं ते गुरुवर्यांच्या मार्गदर्शनामुळे आपण काय शिकवतो आणि काय पुढे करणार आहोत त्यासाठी गुरूंचा मोठा वाटा असतो. त्यामुळे आपल्याला वाटतं की आपण मजा करतो, मजा पण तेवढीच केली पाहिजे आणि पुढे अभ्यास पण तेवढाच करायला पाहिजे. कारण गुरुजी लोक आता आपल्याला बोलतात की वाटतं आपल्याला की वरडतात बिरडतात, पण भविष्यात पुढं त्याचा खूप फायदा होतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.